गुड मॉर्निंग म्हणा.
काय नाही म्हणायचं मला, असंच बोलायचं. नमस्कार बाबांनो बहिणीनो, काय चालली आहे? झाली का चहा पाणी? आमची झाली पा आता चहा पाणी, संध्याकाळची चहा पाणी झाली. आता चालली स्वयंपाकाची तयारी. इकडे घेतली पा तुरीची डाळ धुवून घेऊ, कुकरला लावू. इकडे ठेवली कढई. कढईमध्ये काय काय करायचंय पाहत राहा तुम्ही. आता शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पहा, काय बनतंय काय नाही ते पण पाहत राहा. इकडे टाकली पहा आता तुरीची डाळ शिजायला.
इकडचं पॅकेट कशाला काढलाय तो?
कडकडे तळायच्यात मला, खायच्यात का तुला?
हा.
नसते खायच्या तर तेल खा. आम्हाला खायच्यात कडकडे, त्याच्यामुळे आम्ही काढले.
खाणार कसं नाही?
आज येरवेळेस थंडी वाजायला लागली मला.
हा, तुला दुखणं येते काय?
मला नाही येत दुखणं, येऊन गेले आज.
ये इकडे पप्पा आज लोळूच राहिले आहेत आणि तुला थंडी वाजायली म्हणून म्हणलं बाबा.
आज कसं काय वाजायली काय माहिती थंडी.
मला नाही वाजायला आज. मला रोज वाजते पण मला आज नाही वाजायला.
तुला नाही वाजायला पण मलाच वाजायला लागली आज. का ऊन कशासाठी काय माहिती.
थंडी असन मग. लाल मिरच्या कशाला?
लाल मिरच्या कशाला? तू शेवटपर्यंत व्हिडिओ पाय, तुला पण समजून कशाला.
मी पण व्हिडिओ पाहू का?
हा.
व्हिडिओ कसा पाहिजे काय भाऊ? हे आला पा म्हणजे पीठ माग्या बसणार ते बसलं जाते.
<laughs> येऊन बसतोय ते, त्याला काय करतो का आता?
पीठ माग्या.
पीठ मागे नाव ठेवतो का त्याचं? टॉमी, त्याचं नाव टॉमी.
पीठ माग्या.
ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, आपण आता भाजी बनवू.
तिखट वरण बनवली.
वरण.
तिखट वरण.
हा नाही, फिक्कं वरणच बनवते आता. फिक्कं वरण बनवते.
ओके. ओके.
त्याच्यासोबत खायला आपल्याला ही भाजी बनवते.
काय हरभऱ्याची?
हा, हरभऱ्याची भाजी बनवते.
मला काय भूक नाही मग.
तुला तशीच भूक नसती, भूक नाही मग.
आता नाही मला भूक. पहा मंडळी, मावशीच्या गावाकडून आणलेली ती हरभऱ्याची भाजी कशी मस्त बरडीत भरून ठेवली मम्मीनं. किती दिवसाची ती आता? खराब नाही होती?
हिला काहीच होत नाही, 12 महिन्याची भाजी आता. अशी मस्त आता हिला चुरा करून घ्यायचंय.
अच्छा. हां.
किती किती बस झाली ना त्यापुरती.
तू खाणारच नाही का? तू नाही खाणार?
पाहू आता. भूक लागली.
तिला बनवते मी आता भारी.
हा.
अशी नसतो.
हा.
असं चुरा करून घेते तिला आता.
हा.
मिरच्याला भाजून घेते.
हम्म.
लसूण सोलिते.
हम्म.
लसूण कुटीते, त्या मिरच्या जरशा आबडधोबड अशा कुटीते.
हम्म. बर, मग?
मस्त तेल टाकून सनी भाजी त्याच्यात परतून घेते.
मग?
बघ किती भारी लागते खायला.
खाल्लेली आहे.
तशीच करायची मला आता.
हम्म. मग या कडकडे?
त्या कडकड्या बी तळून देते ना तुला खायला. तळायच लागले त्या कडकड्या बी.
हम्म. फक्त कडकड्याच का, दुसरं काही नाही का?
नाही, दुसरं काय नाही.
हम्म.
मस्त चपात्या बनवते, पाय भाजी कशी नादर लागते खाय.
तूच काय मग आपल्या वरची पण काय?
कसं पोरग आहे माझं, तूच खाय मायावरची बी खाय म्हणल्या जमत असतंय का?
झोप येली मग. संजना म्हणते मला झोपाळू ये दादा.
बरोबर आहे संजनाचं. आहेच तर झोप.
झोप येली म्हणा.
तुम्ही खाणार आहे ती भाजी? हा, आता मग आपल्या दोघापुरती करायला ये आधीच कसं काय ते बी खाता, युवराज खाईल तर याच्या वाट्याची नाही बनवायची, आपण आपल्या पुरती बनवावंच लागेल.
<laughs> हम्म.
आपण आमच्या तिघापुरतीच बनवणार आहे. तुला नाही.
मी सर इन्स्टाला स्टार. तुमच्यापुरतीच बनवा, तुम्हीच खा. मला म्हणू नका जेवण कर, हे कर.
तुला जेवण नाही करायचं का?
तुम्ही म्हणले तर करू, पाहू.
असं आहे का? आम्ही म्हणलं तर करणार, नाही तर नाही करणार.
मग तू उपाशीच.
बर.
हम्म.
आम्ही म्हणलं तरच खाजाय, नाही तर खाजावू नको.
आला का डबल पीस? बापरे, घेतलं.
कुठं जाणार आहे?
हम्म.
इथंच राहणार आहे मी, कुठं नाही जाणार. ते तुला नाही.
चालू झालं पहा मंडळी आपलं तळणं, पण तेलच नाही तपलं वाटतं.
तपलं नाही.
हम्म. छोडो पढाई पकड लो कढाई, मिलकर तलो पकोडा. ही ही तळले पहा मंडळी कडकडी आपली. इकडे तुमच्या इकडे काय म्हणजे मंडळी त्याला, तुमच्या साईड तुमचे तुम्ही काय म्हणतात, तुम्ही काय नावानं म्हणता त्याला ते पण सांगा. आम्ही तर कडकडी म्हणतो आहे ना मा?
कोणी कोणी पोंगे म्हणतंय.
पोंगे याला.
हा.
याला कसं पोंगा बाबा, पोंगा तर ते असतोय दुसरा.
याला बी म्हणते.
कोणी कोणी ते लहानपणी लेकरं मुरकुल म्हणायचे.
मुरकुल.
मुरकुल पण म्हणायचे याला.
मुरकुल तर दुसरा असते ते गोल खायचं. गेलं होतं गेलं. तू तर म्हणे पाणी नाही, डाळ बरं शिजायला लागली.
<laughs>
प्यायला पण नाही आपल्याला प्यायला.
पियाला पाणी नव्हतं, मग होतं तेवढ्या पाण्यामध्ये मी टाकून दिली शिजायला.
बरं, आता मला तहान लागली.
तुला तहान लागली तर आता पाणीच नाही. आता पाय मगच कळन तुला पाणी आहे का नाही आहे प्यायला.
<laughs> मी लुगडा बिगडा साडी ना सौर बाबा मी सर स्टार स्टार.
आगाऊपण.
त्या आपल्या मंडळी, इतकी मोठी प्लेट भरून करणार आहे मम्मी आता कडकडे. या पा. पा मंडळी, इतकी मोठी परात भरून आपल्या काढत मम्मी कडकडा बसली एकटीच खात. कोणालाच म्हणा ना, पप्पाला म्हणाय ना, ना मला म्हणाय ना, एकटीच खायली. हं? सिडकून नाचायली. मम्मी ना काका म्हणाय ना, मी तर खाईन बाबा. नाही मा एक एक खाल्लं, मंडळीला नाही बोलवत.
नाही नाही, त्याला ताप येऊ राहिली तेलकट खाऊन.
मंडळीला. मंडळीला.
मंडळीला म्हणले ना का या तुम्ही पण कडकडे खायला.
<laughs>
तळाच्या आधीच म्हणले ना वाटते, या तुम्ही पण या कडकड्या खायला चला.
झाला बघा मंडळी इकडे मम्मीचा सगळा स्वयंपाक. डाळ वगैरे शिजल्यावरती म्हणजे सगळा स्वयंपाक झाला, सगळे जेवायलाच बसले बघा डायरेक्ट. आता मला तर काही भूक नाही आहे. आपण नक्की कसं जेवण केलं तर मग?
किती वाजता केलं ते काम ध्यानात नाही, पण भूक नाही.
आता 2-3 घंटे झालेत आपण जेवण केलेले.
हा.
आता मला तर काय भूक नाही, म्हणून तर आम्ही म्हणू लागलो की मला जेवायचं नाही. हा म्हणत होतो तर मला काय भूक नाही आहे. नंतर रात्री जर भूक लागली तर बघा, जेवलो तर जेवलो, नाही तर मग दुसऱ्या दिवशी डायरेक्ट. इकडं पहा आता मंडळी, इकडे बसलेत बघा पप्पा जेवायला. पापा पण अवतार कसा करून घेतला, दुखायले दुखायले करून. इकडं ई बाबा बसला जेवायला. तुला जेवायचं की नाही?
मला बी काय भूक नाही.
तुला पण काय भूक नाही का? इकडे ये पहा मंडळी, हे केली मम्मी नाही काय वांग, आणि इथे हरभऱ्याच्या वांग पण केलंय, हरभरा आळणी वांग, हरभऱ्याची भाजी आणि हे आपलं वरण. कसं झालं रे?
चांगलं आहे. त्यांनी मस्त बनलं एकदम.
चांगलं का?
आता चोरून घेतो.
चोरून घेतो काय? तुला घेतलं का ताट वाढून तर?
नाही, मला काय भूक नाही जेवणाची.
मीठ घ्या. जरा बाबा पप्पा तुम्हाला मीठ घ्या, घ्या घ्या, तुमच्या हाताने घ्या ना, तुम्हाला विषय लागला कोणी.
नाही खायना.
तर पहा मम्मीला पण काय भूक नाही आहे, पण मम्मीला रातच्या भूक लागते, ती जेवण बाबा नंतर मी पाहिजे, नंतर मला जे वाटलं जेवलो, नाही तर मग दुसऱ्या दिवशी डायरेक्ट.
अरे कोणाचे भांडणं चालू का?
या मंडळी तुम्ही पण जेवायला चला.